नमस्कार, मी अतुल अशोक महाडिक, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथून मी ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. मी एक शेतकरीच घरातला एक मुलगा आहे. माझे पण घरचे दूध एक 5-10 लिटर आहे, पण ते दूध आपण फक्त डेअरीलाच घालतोय आणि त्याच्यानंतर आपण पुढे आपली बाकीची कामं करायला जातोय. ते बाकीची कामं न करता ह्याच्यावर जर आपण वेळ दिला आणखीन दूध प्रक्रिया करण्याबद्दल, पेढे म्हणा, बर्फी म्हणा, दही म्हणा, लस्सी म्हणा, तूप म्हणा, हे जर काय आपण बनवले तर त्याच्यापेक्षा जास्त आपण नफा मिळवू शकतोय आणि आपल्याला एक नवीन रोजगार एक उपलब्ध होऊ शकतोय. आणि ह्याच्यासाठी काही जास्त सामुग्री लागत नाही. हे थोड्याफार प्रमाणात थोड्या भांडवलात सुद्धा होऊ शकते. ह्याच्यासाठी काही 100 लिटर 200 लिटर दूध पाहिजे असं पण काही नाही. हे 5-10 लिटरपासून तुम्ही सुरुवात करू शकताय, ह्याच्याबद्दल काही अडचण नाही. पण हे सुरू करताना महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास पाहिजे आणि हे मी करणारच हे एक मनामध्ये जिद्द पाहिजे आणि त्या हेतूने मी इथंपर्यंत आलेलो आहे. सरांचं मार्गदर्शन घेतलं, सर खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन सरांनी केलं. जे काही प्रोडक्ट सरांनी जे बनवले 20, 21, 22 जे काही असेल ते सर्व प्रोडक्ट आम्हाला हाताने करायला दिले आणि ते आम्ही करून पाहिले. प्रॅक्टिकलरित्या आमचं ट्रेनिंग झालं आणि ते जे केलेले प्रोडक्ट आहेत ते सुद्धा आम्ही खाऊन बघितले तर ते उत्तम प्रकारे टेस्ट त्याची होती. आणखीन सांगायचं म्हटलं तर इथली राहण्याची सोय किंवा जेवणाची सोय अत्यंत चांगल्या प्रकारे, म्हणजे घरगुती पद्धतीनं एकदम मनमिळाव स्वभाव सगळ्यांचा, मनमिळावप्रमाणे आम्ही सगळे इथे राहिलो, आनंद वाटला. आणखीन पुन्हा यावे असे आम्हाला आणखीन वाटावे लागले आणि आता आज इथून जाऊ नये असं सुद्धा आज आम्हाला वाटायला लागले. धन्यवाद.